परभणी येथील संविधान विटंबना करणाऱ्या देशद्रोही गुन्हेगारांवर कठोर कारवाई करण्याबाबत माणगाव तहसीलदार यांना निवेदन सादर. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. परभणी येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या बाजूला असलेल्या संविधान प्रतिमेची विटंबना करणाऱ्या देशद्रोही गुन्हेगारांवर कठोरात्मक कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच आंदोलनकर्ता भीमसैनिक शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज करून त्याला पोलीस कोठडी केली असता त्यांचा त्या ठिकाणी मृत्यू झालाय. त्याला जबाबदार असलेल्या अधिकाऱ्यांची चौकशी होऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी गंभीर विचार केला नाही तर सामाजिक व धार्मिक राजकीय माध्यम समाजाकडून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल अशी सर्वस्वी जबाबदारी पोलीस प्रशासनाची राहील, असे निवेदन बौद्धजन पंचायत समिती तालुका शाखा माणगाव या सामाजिक संस्थेद्वारे सोळा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी माणगाव तहसीलदार दशरथ काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी पुष्कराज सूर्यवंशी तसेच सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज भोसले यांच्याकडे सादर करण्यात आली. आंदोलकांवरील सर्व गुन्हे मागे घ्यावेत, अटकेतील सर्व आंदोलकांची सुटका करून गुन्हे मागे घ्यावेत, अमानुष मारहाण करणाऱ्या पोलिसांवर कारवाई व्हावी, तसेच शहीद सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी यांच्या कुटुंबाचे पुनर्वसन करावे अशी प्रमुख मागणी सदर निवेदनात करण्यात आली आहे. सदर निवेदन सादर करण्यापूर्वी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन माणगाव येथे शहीद भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना आदरपूर्वक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. यावेळी बौद्धजन पंचायत समिती माणगाव तालुका अध्यक्ष रवींद्र मोरे, तालुका सरचिटणीस आर डी साळवी, उपचिटणीस रणजित मोहिते, माजी तालुका अध्यक्ष उत्तम तांबे, पत्रकार गौतम जाधव, महेंद्र गायकवाड, कृष्णाराव मुकेश सपकाळ, दयाराम साळवी, सुनील मोरे, संदेश साळवी, मंदार मोरे, रमेश गायकवाड, बंडू मोरे, पांडुरंग मोरे आदी सामाजिक कार्यकर्ते उपस्थित होते.
परभणी येथील संविधान विटंबनाबाबतीत ज्या देशद्रोही गुन्हेगाराने जे संविधानाची तोडफोड करून जी विटंबना केली आणि तेथील आमचा शहीद झालेला भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस कोट कोठडीमध्ये, न्यायालयीन कोठडीमध्ये त्याच्यावरती अमानुषपणे लाठीचार्ज करणाऱ्या त्याचं निधन झालं असताना त्याला सुद्धा आम्ही या ठिकाणी श्रद्धांजली वाहून या ठिकाणी तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. जाहीर त्यांचा निषेध करून आम्ही त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करावी म्हणून बहुजन पंचायत समिती माणगाव तालुक्याच्या माध्यमातून, सर्व उपशाखेच्या माध्यमातून आम्ही तहसीलदार साहेब, डीवाय साहेब, पी I साहेबांना निवेदन देत आहोत. या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई चांगल्या पद्धतीने झाली नाही तर पुढील माणगाव तालुक्यामध्ये आंदोलन छेडलं जाईल हा इशारा आम्ही देत आहोत. जय भीम.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा संपादक उत्तम तांबे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.